वाक्य तेच आहे. जर विठ्ठल माझा बाप आहे तर माझा बाप विठ्ठल आहे की नाही? तेच वाक्य, उत्तर दोन आहे. बघा, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे, हे जर तुकोबारायाचं मत आहे तर अर्थात आम्ही बापा इतकं प्रेम विठ्ठलाला दिलं गेलं पाहिजे आणि विठ्ठला इतकं प्रेम बापाला दिलं गेलं पाहिजे. आता आमची परिस्थिती अशी आहे, आमचं दोन्हीकडेही प्रेम नाही. आम्ही बापालाही फारसं मानत नाही आणि आम्ही पंढरीच्या बापालाही फारसं मानत नाही. त्याच्यामुळे आमची दोन्ही पार्टी रिकामीच आहे. मग आता त्यातली त्यात पंढरीच्या बापाविषयी माणसं जरा आहे बाबा, जगाचा मालक आहे, आम्हाला चालवणारा बोलवणारा आहे, आषाढी कार्तिकी नाही जमली तर वेळ मिळाला तरी पंढरपूरला जाऊन यावं. खरं तर आहे ना, आपण फार भाग्यवान माणसं आहे दादा. आता आपल्याला तुम्हाला भोसेकर, तुम्हाला हाकेच्या अंतरावर पंढरपूर आहे, अर्धा तास गेला की तुम्ही पंढरपूरला पोहोचता. पण तरी सुद्धा आपली जी पंढरीची ओढ आहे ती एवढी नाही. उलट आपलं कसं झालंय, जवळ असल्यामुळे आपल्याला किंमत राहिली, पिकतो तिथं विकत असा विषय. लांबची माणसं महिन्यात एकदा तरी पंढरीची वारी करतात. पायी नाही जमली तर कमीत कमी एसटीनं गाडीनं तरी करतात. आपल्याला काय, उषा पायथ्याला पंढरपूर, आपण पंढरपूरच्या कारखान्यावर जाचाल, मार्केट यार्डात जाचाल, बाजारात जाचाल, पण मंदिराकडे मरत नाही आपण. आपण म्हणतो आपल्याला काय रोजच आहे, हे की नाही? कामच सगळी पंढरपूरला आहेत, देवाकडे. अरे हे लक्षात ठेवा, पंढरीत पाऊल ठेवणं याला सुद्धा प्रारब्ध प्रबळ लागतं आणि ते प्रारब्ध अजून सामर्थ्यवंत घडवायचं असेल तर ती पावलं पंढरीच्या मालकाच्या मंदिराच्या दिशेनं असली पाहिजे. आणि काही नाही हो, पंढरीचं फार मोठं शास्त्र आहे. तुम्ही पंढरपुराकडे तीन पावलं चाला. किती? तीन. तुम्ही पंढरपुराकडे तीन पावलं चाला, पंढरीचा मालक तुमच्या घराकडे सत्तेचाळीस पावलं चालतो. एवढं मोठं त्या पंढरीच्या मालकाचं आहे, एवढी ताकद त्या पंढरीच्या वाटेत आहे. आणि माझी विनंती आहे, ज्या दोन चार लोकांनी टाळ्या वाजवल्या नाहीत, हायतच दोन चार, त्याच्यात तुम्ही दोन चार जणांनी वाजवली तर मला किती वाईट वाटेल महाराज. आधीच दोन चार आहे ते वाईट वाटायले, ते दोन चार बी नीट नसल्यावर किती वाईट वाटेल महाराज, आहे की नाही? एक त्याच्यामुळे टाळी वाजवायची. टाळी वाजवण्यात ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. पण कसं आहे ना माऊली, या महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं तरी कौतुक केलं की सगळ्यात मोठं कौतुकच झालं बघा. का तो कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही. माणसं मुद्दाम टाळी वाजवत नाही, त्याला वाटतं ही जी सांगते ते मला माहित आहे महाराज, मी कशामुळे टाळी वाजवू. आता मला एक साधं विचारते मी तुम्हाला, माझ्या वडिलासारखे आहात, माझ्या भावासारखे आहात, पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता हो की नाही?
हो ना? ज्या दिवशी पोटच्या पोरीत आणि व्यासपीठावरल्या पोरीत फरक वाटणार नाही त्या दिवशी कीर्तन नाही कळलं तरी पांडुरंग तुमच्या दारात नांदेल हा विश्वास मी तुम्हाला देते. फक्त तेवढ्या अगदीच कोणी कीर्तन ऐका, वाटू द्या ना. माझ्या पोटची पोरगी करतेय, माझी रक्ताची बहीण करतेय, माझा आगोड कीर्तन तुम्हाला गोड लागेल, माझं ओबड धोबड कीर्तन तुम्हाला गोड लागेल. पण विषय काय झाला, मूळ अस्तित्वाचा आमच्याकडे विसर पडत चालला. तो माणूस कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, पुरुष स्त्री, श्रीमंत गरीब याच्या नादात तो माणूस जगाच्या मालकाचं वरदान आहे हेच आम्ही विसरून गेलो. मूळ स्थिती विसरल्यामुळं, काल्पनिक आयुष्य झाल्यामुळं माणसं सुखापासून लांब होत गेली. आनंद मिळेल असा झाला. कारण आनंद कधी मिळेल? जेव्हा आयुष्यात सत्य असेल. आम्ही आनंदी नाहीच आहे, कारण आम्हाला ज्ञातच नाहीये की आमचं मूळ स्वरूप काय, आम्ही कोण आहोत. आम्ही कोण आहोत हे एकदा कळलं की अहंकाराची बाधा लागतच नाही. कारण ज्या दिवशी कळतं की माझं अस्तित्व जगाच्या मालकामुळे आहे त्या दिवशी अहंकार करायचा विषयच येत नाही. पण आमची अवस्था कशी, आपण याशी आपण मानती महंतपण फुगती असाधारण गर्वे येणे. स्वतःच्या स्वतःलाच महंत मानणारी माणसं आहे आम्ही. आम्ही एवढे अहंकारात आहे की मृत्यू अटल आहे हेही आम्ही कधी कधी विसरून जातो. आता आमची अवस्था कशी आहे, हे काळा काळाचे कुंडी घातली लोणियाची उंडी, माशी पंख पाखडी तव हे सरे. माशीला पंख पाखडायला जेवढा वेळ लागत नाही त्याच्यापेक्षा कमी वेळात जीव जातो. जाणीव आहे बरं का आम्हाला याची, पण आम्ही भ्रमात आहे, आम्ही कल्पनेत आहे. त्यामुळे सुख हा प्रकार आमच्याकडे नाहीच आहे. मग कधी सुख मिळेल? सदा नाम घोष करू हरिकथा, तिने सदा चित्ता समाधान. एकदा चरणी जगन्नाथा चित्त ठेले मग अवघेची त्रैलोक्य, मग सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असे. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंदती. तुम्हाला आनंदच हवा असेल तर तुम्हाला हे मान्य करावं लागेल, अनाथाचा नाथ त्याच्याशिवाय आपलं कुणी नाही. विचार करा, जगद्गुरु तुकोबारायांची वाच्यता काय. अनाथ अपराधी पतित आगळा परी पाया वेगळा नका करू. मी अनाथ. विटेवरचा मालक ज्यांचा बाप आहे ते अनाथ आहेत का? पण शब्द बघा, मी अपराधी आहे. संस्कृत सारखी भाषा आहे ज्यांनी आम्हाला साध्या सोप्या गाथ्याच्या स्वरूपात मांडली ते अपराधी असतील का? मी पतित आहे, पापिष्ट आहे, शक्य आहे का? विठेवरचा मालक ज्यांच्या चरणावर मस्तक ठेवतो ते पतित असू शकतात का? ज्यांच्या पदस्पर्शाने माती पावन पवित्र होते ते पतित असू शकतात का? ज्यांच्या अभंगावर आयुष्य पवित्र होतं ते पतित असू शकतात का? पण शब्दांची रचना बघा, मी कसाही असू दे देवा, फक्त माझं मागणं एवढंच आहे, चरणी जगन्नाथा मला तुझ्या पाया वेगळं करू नकोस.
माझं मन तुझ्या चरणी रमावं याच्या पलीकडे माझं मागणं काही नसावं. कारण ज्या दिवशी माझं मन तुझ्या चरणी रमलं त्या दिवशी मी आनंदाचा अधिकारी झालो. आनंदाचा अधिकारी झालो याचा अर्थ तुझ्या नामचिंतनाचा अधिकारी झालो, तुझा दास झालो, वैष्णव झालो. आणि एकदा वैष्णव झालो की मत्स्य कुर्माधिक ज्यांच्या महिमेसी आले, धन्य वैष्णव तेज रवी शशीशी पाहाले. सूर्याला तरी ग्रहण आहे, चंद्राला तरी डाग आहे, पण ज्याला ग्रहण नाही, डाग नाही, जन्म मृत्यू बंधन नाही, विटेवरचा मालक ज्याची राखणदारी करतो असा एकमेव आहे, तो म्हणजे वैष्णव आहे. माऊली म्हणले, माझ्यासाठी योगी तपस्वी होण्यापेक्षा वैष्णव होणं हे महावैभवाचं वाटतं. म्हणून तर माऊली साधे वैष्णव नाहीयेत, माऊली महावैष्णव आहेत, वैष्णवांचे अधिकारी आहेत. कोण आहे तो पांडुरंग परमात्मा? नमो विश्वरूपा विष्णू माय बापा अपार अमोपा पांडुरंग. सुरुवातही तूच आहेस, मायबाप सांभाळणारा विष्णू स्वरूपही तूच आहेस. तू अपार आहेस, तू अमोघ आहेस, तुझी गणतीच करता येत नाही. आणि तू आमच्या आयुष्यात असल्यावर आमच्या आनंदाची कोण गणती करणार? ब्रह्मादिक सुद्धा आमच्या सुखाची व्याप्ती सांगू शकत नाही, एवढं सामर्थ्य आमच्यात असेल. ज्या दिवशी माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, आम्ही कुठल्याच दुःखाला दुःख मानणार, कारण तू सामर्थ्याने आमच्या दुःखाला सुख करतोयस. पितामह भीष्माने वचन घेतलं, काही झालं कृष्ण मी अर्जुन नाही सोडणार आहे. देवाला चिंता वाटायला लागली अर्जुनाची. देव अर्जुनाच्या कक्षामध्ये गेले, अर्जुन ढाराढोर झोपलेला, कसलंच भय नाही. देवाने जागा केला, अरे अर्जुना, भीष्माने पण केला तुला मारायचा, माहित आहे मला देवा, तरी झोपलास. चतुरंग सैन्य त्यांना दिलंस, तुझ्यापेक्षा दीडपट मोठं सैन्य आहे त्यांचं. अरे ज्या लोकांना आपलं आपलं म्हणत होतास तीच लोक आज तुझ्या शत्रू म्हणून समोर उभा आहेत. वाईट नाही वाटत आहे? वाटतंय देवा, पण सत्य नाकारण्यात मजा नाही. स्वतःचा गुरु बाण धरून उभा आहे, भीती नाही वाटत आहे? नाही वाटत आहे देवा. एवढ्या व्याधीत, एवढ्या त्रासात, एवढ्या संकटात तुझ्या चेहऱ्यावर युद्ध जिंकल्यासारखा आनंद आहे. एवढ्या निश्चिंतपणे झोपलास, अरे एवढ्या त्रासात तुला झोप तरी कशी आली? बर का भोसेकर, ज्यांना झोपा येत नाही त्यांनी कान उघडून ऐका बरं. बरीच लोक अशी आहेत ज्यांना झोपा येत नाही. अरे तुमचे पलंग सुद्धा बायकोच्या पैशाचे आहेत, तुम्हाला झोपा तरी कशा लागतात महाराज? तुमचे पलंग, गाद्या, कपाट सगळं बायकोच्या बापाकडनं आणलेलं आहे. स्वतःच्या कष्टाचं असतं तर लागली असती झोप महाराज. लोकांचं वाटोळं करून कुठं झोप लागत असते व्हय? नाही लागत हो झोप, लय त्रास आहे जिंदगीत. अर्जुनाला विचारलं आम्ही, तुम्हाला कशी आली हो झोप एवढ्या संकटात? विश्वातलं सगळ्यात मोठं युद्ध लढायचं तुम्हाला.
तुमच्याकडे मनुष्यबल कमी आहे, शस्त्रबल कमी आहे, धनबल कमी आहे. अर्जुनाने सांगावं, देवा सगळं खरं, पण या सगळ्या खऱ्याच्या पुढं एक खरं विसरलास. अरे विश्वाचा मालक ज्याच्या चिंतेत जागा आहे त्याला कशी झोप लागणार नाही. तू माझ्यासाठी जागा आहेस ना बाबा. विठेवरचा मालक ज्याची राखणदारी करतोय, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडू नये दी, त्याच्यासाठी अवघेची त्रैलोक्य. ते महाभारत का असेना, ते रामायण का असेना, ते काही जरी असलं तरी ज्या विभीषणाच्या पाठीमागे रामासारखा सामर्थ्यवंत महापुरुष उभा आहे त्याला लंका मिळणारच आहे. ज्याच्या पाठीमाग विष्णू सारखा सारथी उभा आहे ते महाभारताचं युद्ध जिंकणारच आहे. त्याला काय भय करायचं देवा? म्हणजे आम्ही निश्चिंत आहोत. त्याचं कारण आहे घालोनिया भार राहिलो निश्चिंती मिरविले संती विठोबासी. कुठल्या ना कुठल्या अवतारात तू आमची पाठ राखण करतोस हा आम्हाला विश्वास आहे. मग संत म्हणून येशील, मायबाप म्हणून येशील, बहीण भाऊ म्हणून येशील, कुठलं ना कुठलं रूप घेशील देवा, पण लावोनिया हात कुरवाळीला माथा सांगितली चिंता न करा. हे शब्द आहेत देवा तुझे. हा, रूप वेगळी असतात. कधी ज्ञानोबा म्हणून येशील, कधी तुकोबा म्हणून येशील, कधी नाथ बाबा, गोरोबा, अरे कुठल्या ना कुठल्या रूपानं आमच्यासाठी येशील बाबा, पण येशील खरा. हे सत्य आम्ही ज्या दिवशी स्वीकारलं त्या दिवशी दुःखाची व्याप्ती आमच्याकडे राहिलीच नाही. आमच्या अगोदर जर आमच्या संकटाला तू तोंड देतोयस तर आम्ही दुःख कशाचं करू सांग? संसार तू सांभाळतोयस, आयुष्य तू सांभाळतोयस, पाठराखण तू करतोयस, मग दुःख कशाचं? आणि एवढं माहीत असूनही आम्ही दुःखी आहेत म्हणजे आम्ही पापिष्ट आहेत. आम्हाला अजून सत्य कळलं नाही. बघा ना, तुम्ही तुमचाच विचार करा, बरं आपल्या सगळ्याचा करा. राहायला घर आहे, खायला अन्न आहे, पोटापुरतं कमी होतं तरी सुद्धा तोंडावर बारा वाजले. पाप लय झालंय आपलं महाराज. आपल्याला कशानंच सुख नाही. आपण आषाढी कार्तिकी केली तरी सुख नाही, कारण आपली आषाढी कार्तिकी देण्यावर नसती, घेण्यावर असते. आपण आषाढी कार्तिकी वारी काय प्रेमानं करतो का? आली केळ द्या, आली पेंड खजूर द्या, बिसलरीची बाटली द्या, राजगिराचा लाडू द्या, कशाला तरी नाही म्हणता का जिंदगीत येऊन तुम्ही? अरे काही बी आलं आलं रेनकोट द्या, गरज नाही बरं. रस्त्यावर फेकू फेकू देणार, पण घेताना मात्र हात पुढं. हा, प्रत्येक गोष्टीची चव घेत जाणार. ही चांगलं आहे का, ती चांगलं आहे का, ह्याचं चांगलं आहे का, त्याचं चांगलं आहे. ह्याच्यामुळे तर वारी पदरी पडत नाही आपल्या महाराज. अरे देणाऱ्याचं पुण्य वाढलं पण आपलं पाप झालं ना.
अहो मी विचारलं म्हातारीला, आजी अहो लाडू चावत नाही तुम्हाला, जबडा गेलाय तुमचा, तरी लाडू घेतला कशाला? म्हणली नातीला. आता पंढरपूरचा राजगिराचा लाडू जर पोशात खास असेल तर काय महाराज म्हणतात वारी करतात तरी काय मजा आहे बरं.
रेकॉर्डिंग चाललंय काय?
हे असलं काही करू नका. आनंद हवाय.
होतंय का?
हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पाद पवित्र यदि तीर्थ यात्रा, मुख पवित्र यदि नाम घोषम, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. हाताला पवित्र करायचंय दान करा, पायाला पवित्र करायचंय पदयात्रा करा, मुखाला पवित्र करायचंय भगवंताचं नाव त्या मुखात असू द्या, आणि आयुष्य पावन बनवायचंय भगवंताविषयी प्रेम हृदयात असू द्या. तुमचं अखंड आयुष्य जगाचा मालक सांभाळतोय. तुम्हाला काळजी आणि चिंता करायची.